आपण समोर पाहत आहात हे आरोंदा गावापैकी वेळागर येथील दिलीप रिसॉर्ट आहे आणि या रिसॉर्टमध्ये राहण्याची तसेच जेवण, नाश्ता, चहा या सर्व सोयी आहेत आणि निसर्गरम्य वातावरणात हे रिसॉर्ट आहे. इथून साधारण 1 किलोमीटर अंतरावर बीच असून बीच देखील खूप स्वच्छ आणि सुंदर असं बीच आहे. तर आपण पाहत आहात हे वेळागर येथील दिलीप रिसॉर्ट. इथे साधारण एका रूममध्ये 4 लोक मावतील एवढ्या रूम्स आहेत. सर्व सोयीने युक्त अशा रूम आहेत. प्रत्येकाला कॉट, गादी तसेच आंघोळीला गरम पाणी आणि सभोवती हिरवी गर्द झाडी असं हे रिसॉर्ट अतिशय सुंदर आणि सर्व सोयीने युक्त आहे. जवळच रेस्टॉरंट आहे, तिथे आपल्याला ऑर्डरप्रमाणे जेवण मिळते आणि सकाळी चहा नाश्ता देखील मिळतो. असं हे वेळागरमध्ये दिलीप रिसॉर्ट राहण्यासाठी अतिशय उत्तम असं रिसॉर्ट आहे. इथे एका वेळी 35 ते 40 माणसांची राहण्याची सोय आहे. आपण समोर पाहत आहात अशा खोल्या आहेत. समोर बसण्यासाठी व्हरांडा आहे. तसेच आजूबाजूला नारळाची, काजूची झाडे आहेत आणि अतिशय सुंदर असं सुखद असं इथलं वातावरण आहे. आपण समोर पाहत आहात अशा ह्या स्वतंत्र पुरुषांसाठी व महिलांसाठी देखील स्वतंत्र रूम आहेत आणि प्रत्येक रूममध्ये आंघोळीला गरम पाणी, कॉट, गादी अशा सर्व सोयी आहेत. तर असं हे रिसॉर्ट खूप छान आहे. या रिसॉर्टमध्ये राहण्यासाठी कोल्हापूरहून या पर्यटक महिला आलेल्या आहेत. आपण त्यांना विचारू त्यांना रिसॉर्ट कसं काय वाटलं.
हॅलो.
हॅलो, आम्ही कोल्हापूरहून आलेलो आहे वेळागर बीचवर. इथं रूम वगैरे चांगला आहे.
सोयी सगळ्या चांगल्या आहेत.
नाही, तुम्ही कुठल्या रिसॉर्टवर उतरलाय?
दिलीप रिसॉर्टमध्ये आम्ही उतरले.
दिलीप रिसॉर्ट.
आंघोळीला पाणी वगैरे छान मिळालं.
सोयी सगळ्या चांगल्या आहेत.
नाश्ता झाला चांगला.
चहा झाला.
चहा झाला.
बरं, आणि रात्रीचं जेवण पण तुम्हाला पाहिजे तसं मिळालं?
आम्हाला पाहिजे तसं मिळालं.
सोयी सगळ्या चांगल्या आहेत.
सोयी सगळ्या चांगल्या
छान आहेत.
<laughs> आणि कुठून आलाय तुम्ही?
आम्ही कोल्हापूरहून आलोय. आम्हाला VSK घेऊन आलेलं आहे.
Paryatan.
त्यांचं पण सहकार्य चांगलं आहे. त्यांच्यामुळे आम्हाला ही सहल घडली.
VSK.
हां, तुम्ही कुठून आलाय?
आम्ही कोल्हापूरहून आलो VSK पर्यटनतर्फे आणि आमचं VSK पर्यटनचं हे 10वा ट्रिप आहे आणि विनायक कुलकर्णी हे आपल्याला चांगलं हे करतात,
बरं.
उत्तम.
उत्तम आणि
म्हणजे सोय वगैरे सगळी?
सोय सगळं.
सोय वगैरे सगळी फार उत्तम सोय आहे.
हां.
म्हणजे व्यवस्थापन करतात, काळजी घेतात सगळ्यांची.
आत्ता तुम्ही कुठल्या गावात आहात आणि कुठल्या रिसॉर्टवर आहात?
आम्ही ह्याला शिरोडा बीच,
वेळागर.
हां.
शिरोडा बीचवर आहे वेळागर, थोडक्यात वेळागरमध्ये आहे. रिसॉर्ट चांगला आहे, जेवण पण चांगलं मिळालं कालपासून. दिलीप रिसॉर्टवर आहे.
ये
उत्तम सोय आहे, गरम पाणी छान आहे, कडकड कडकडीत गरम.
म्हणजे तुम्हाला सकाळी म्हणजे उठल्यावर चहा वगैरे
चहा वगैरे सगळं मिळालं, सगळं चांगलं मिळालं,
चहा वगैरे छान मिळालंय.
आणि सगळ्या सोयी आहेत,
सगळ्या सोयी आहेत.
सगळ्या सोयी आहे, जेवण पण छान आहे.
आणि आमच्याबरोबर आलेले सगळे लोक पण फार चांगले आहेत,
काळजी घेतात.
हा, सगळं एक कुटुंब आल्यासारखं वाटतं.
काळजी घेतात एकमेकांची.
धन्यवाद.
KB Karwal.
हां.
आम्ही आता VSK पर्यटनाच्या माध्यमातून वेळागरला आलेलो आहोत. मुक्काम केलेला आहे. सकाळी लवकर सगळ्यांनी आंघोळ चांगली सोय झालेली आहे.
कुठल्या रिसॉर्टवर तुम्ही उतरलाय? दिलीप.
दिलीप ना, दिलीप रिसॉर्टला मी उतरलेलो आहे. सोय चांगली आहे, गरम पाणी वगैरे सगळं मिळत आहे. आता आल्यानंतर संध्याकाळी बीच वगैरे बघून आलो.
बीच चांगला आहे
गेम्स वगैरे केल्या, मजा केली सगळ्यांनी, छान पद्धतीने झालं, सगळ्यांनी एन्जॉय केला. ग्रुपही चांगला आहे, एन्जॉय म्हणजे सगळ्या प्रकारचे आहेत, <laughs> म्हणजे वयस्क पण आहेत, तरुण पण आहेत.
आणि वातावरण एकदम
त्यामुळे वातावरण छान आहे सगळं, मस्त छान.
चला. रात्री रिसॉर्टमध्ये सर्वजण गप्पा मारत असताना श्री DG Patil यांनी आपल्या मित्रावर एक कविता केलेली होती. ती कविता त्यांनी सर्वांना म्हणून दाखवली. असा हा कविता व गाण्यांचा कार्यक्रम रात्री जवळजवळ 1 तास या रिसॉर्टमध्ये चालू होता आणि सर्वजण या कार्यक्रमाचा आनंद घेत होते.